राजगुरुनगरमध्ये घडलेली ही घटना सर्व शिक्षकांना, पालकांना, शाळांना आणि शिक्षण व्यवस्थेला विचार करायला लावणारी ही घटना आहे.
भर क्लासमध्ये जर त्याचा गळा कापत असतील तर शिक्षक झोपले होते का?
इयत्ता दहावीमधील एक मित्र दुसऱ्या मित्राचा खून करतो, तेही ज्या वेळेस गणिताचा तास चालू आहे, मॅडम समोर शिकवतायत आणि मागच्या बेंचवर बसलेला एक विद्यार्थी पुढच्या बेंचवर बसलेल्या विद्यार्थ्याची हत्या करतोय.
लेट आला तो पोरगा आणि त्याच्या मागे येऊन बसला, त्याच्या डोक्यात मारलं वाटतं पहिल्यांदा काहीतरी, नंतर गळ्यावर वार केला, नंतर पोटावर वार केला.
एक हतबल झालेले वडील ज्यावेळेस त्यांना समजतंय की आपल्या लेकराला कोणीतरी मारलंय, दवाखान्यात नेलंय, हे धावत धावत तिथं येत आहेत आणि त्यावेळेस त्यांचा मुलगा जो आहे तो मृत्युमुखी पडलेला आहे. आता हा पालक नेमकं करेल काय? इथं दोष द्यायचा कोणाला? प्रश्न अनेक आहेत. त्यांचं जे स्टेटमेंट आहे पॅरेंट्सचं त्या की असं डबल कधी होऊ नये, असं पुन्हा घडू नये म्हणून प्रशासनानं किंवा पोलिसांनी यामध्ये व्यवस्थित तपास करावा. हे स्टेटमेंट त्यांचं सर्वांनीच गांभीर्यानं घेणं गरजेचं आहे, कारण ह्या घटना आता हळूहळू सर्वत्रच घडतायत.
इथून पुढेही आमच्या माझ्यावर जी वेळ आली आता ती इथून पुढे कोणावर नाही यावं एवढंच म्हणणं आहे. त्याच्यात पोलिसांनी व्यवस्थित सहकार्य करावं एवढीच.
आणि मागच्या बेंचवर बसलेला एक विद्यार्थी पुढच्या बेंचवर बसलेल्या विद्यार्थ्याची हत्या करतोय. आता वर्गापर्यंत किंवा वर्गामध्ये चाकू घेऊन येण्याची ह्या विद्यार्थ्यांची हिंमत कशी होते? यांची इतकी निष्ठुर मानसिकता कशी बनले? यांना संस्कारांचा अभाव आहे का? आणि या ठिकाणी आई वडिलांचं झालेलं दुर्लक्ष आहे का? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे दोष कोणाला द्यायचा. आता प्रायव्हेट क्लासेसमध्ये जर पाहितलं तर या ठिकाणी आता विचार करण्याची वेळ आलेली आहे की सुरक्षितता किती असावी. आपल्याला फक्त क्लासेसमध्येच लक्ष देऊन जमणार नाहीये, तर क्लासेसच्या बाहेर सुद्धा हे विद्यार्थी काय करतायत, क्लासेसच्या आवारामध्ये आल्यानंतर त्यांचं चेकिंग करणं गरजेचं आहे का, हे सगळं आता आवश्यक झालेलं आहे. पालक वर्ग जो आहे आपल्या लेकरांकडे पुरेसं लक्ष देत नाही का? कारण का तर हे कुठंतरी संस्कारांचा अभाव झालेला आहे आणि यांचं लक्ष न देणं, शिक्षकांवर सर्व सोपवणं आणि आपली लेकरं नेमकं बाहेर कोणत्या मित्रांमध्ये कसे राहत आहेत आणि कशा ग्रुपमध्ये आहेत हे तपासणं खूप आवश्यक झालेलं आहे. आज आपली लेकरं शाळेमध्ये जर सुरक्षित नसतील, क्लासेसमध्ये जर सुरक्षित नसतील, तर मग या ठिकाणी या लेकरांचं संरक्षण करणार कोण? पॅरेंट्सनी लक्ष देणं गरजेचं आहे. आपली लेकरं क्लासेस भरण्याच्या किती अगोदर क्लासला जात आहेत, त्यानंतर क्लास कितीला सुटतो आणि किती उशिरा घरी येत आहेत, तोपर्यंत हे कुणाला भेटतायत, यांचे मित्र कंपनी कोण आहे, हे मोबाईलवर रात्रभर कोणाशी चॅटिंग करतायत, यांचे ग्रुप कसे आहेत, व्हॉट्सअप ग्रुप कसे आहेत, हे चेक करणं गरजेचं आहे.
आणि आपल्याला वाटत असेल की ही राजगुरुनगरमध्ये घडलेली घटना म्हणजे एखादी घटना आहे, असं नाहीये. हे आज प्रत्येक तालुक्याच्या, जिल्ह्याच्या ठिकाणी घटना घडतायत. फरक फक्त एवढाच आहे की तिथं ती खून झालाय आणि बाकीकडे मारामाऱ्या होत आहेत. या अगोदर अशा घटना लातूरमध्ये घडलेल्या आहेत, परंतु क्लासेसच्या बाहेर घडलेल्या आहेत आणि हा जो इन्सिडेंट आहे तो क्लासेसमध्ये घडलेला आहे आणि त्यामुळं लेकरांच्या सुरक्षिततेचा खूप मोठा प्रश्न आहे आणि यासाठी पालकांनी जास्त लक्ष देणं गरजेचं आहे. हे कुठं पुणे किंवा राजगुरुनगरमध्ये एक घटना घडली असं नाहीये. या ठिकाणी झाला तो खून झाला, परंतु इतर ठिकाणी, तालुक्यांच्या ठिकाणी, जिल्ह्यांच्या ठिकाणी अशा घटना घडतायत ज्यामध्ये भयंकर मारामारी होते आणि ही लेकरं असतात 10वी, 9वी, 8वीची लेकरं. या ठिकाणी जे पॅरेंट्स आहेत त्यांनी आपल्या लेकरांवर संस्कार करणं गरजेचं आहे, त्यांना समजावून सांगणं गरजेचं आहे, त्यांच्या प्रत्येक गोष्ट किंवा प्रत्येक चूक लक्षात आणून देणं गरजेचं आहे आणि वॉच असणं गरजेचं आहे. जर एखाद्याचा मुलगा अशा पद्धतीनं क्राईम घडवून आणतोय किंवा क्राईम करतोय तर त्या मुलापेक्षा त्याच्या आई वडिलांना गुन्हेगार समजणं गरजेचं आहे. त्यासाठी कायदा होणं गरजेचं आहे आणि अशा मुलाचे आई वडील त्या मुलाच्या आधी जेलमध्ये जाणं गरजेचं आहे. कारण का कुठंतरी ह्या आई वडिलांचे संस्कारच कमी पडलेले असतात आणि आपल्या लेकराकडं दुर्लक्ष झालेलं असतं, कारण त्यांनी कधी विचारच केलेला नसतं आपलं लेकरू कोणत्या ग्रुपमध्ये राहतंय, कोणत्या मुलांमध्ये राहतंय, ती मुलं कशी आहेत याचा कधी त्यांनी विचार केलेला नसतो. त्यामुळं अशा केसेसमध्ये आई वडिलांना गुन्हेगार धरणं जास्त महत्वाचं आहे.